सर, काय सांगाल, आजची जी पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे, काय कारण आहे, काय महत्त्व आहे, काय सांगाल?
अ, मी ॲडव्होकेट संदीप जाधव, अ, अधिष्ठान सामाजिक संस्थेच्या वतीने दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रवींद्र नाट्य मंदिर, प्रभादेवी, दादर या ठिकाणी मी एक पुस्तक लिहिलं. या ठिकाणी एका पुस्तकाचं अ, विमोचन करण्यात येणार आहे. मी स्वतः लिखित आहे, त्याच्या लेखक आहे त्याचा, बोधगया सत्य आणि विपर्यास. तर त्या अनुषंगानं जे आहे आजची पत्रकार पर- परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती.
आणि हे हा जो तुम्ही पुस्तक लिहिलेला आहे, तर त्या पुस्तकामध्ये तुम्ही तथ्य संकलन कसं काय केलेलं आहे आणि एक साधारणपणे स जे आपले स समाजाला काय जनजागृती ह्याच्या माध्यमातून होणार आहे, त्याबद्दल काय म्हणणं आहे आपलं?
अ, महाबोधी महाविहाराचा प्रश्न जो आहे हा दिवसेंदिवस जो आहे त्याचे ब- अनेक प्रकारचे आंदोलन आपण बघितले असेल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किंबहुना संपूर्ण देशभरामध्ये. त्यामुळे अतिशय सेन्सिटिव्ह मुद्दा हा आहे आणि वस्तुस्थिती, मी स्वतः बुद्धिस्ट आहे, बुद्धिस्ट फॉलोअर आहे, त्यामुळं वस्तुस्थिती समाज बांधवांपर्यंत पोहोचणं याबद्दलची मी माझं कर्तव्य समजतो. त्या अनुषंगाने मी स्वतः अ, बोधगयाला गेलेलो होतो आणि त्या ठिकाणी मी सखोल अभ्यास केल्यानंतर अ, मी हे पुस्तक लिहिलेलं आहे आणि याच्यातून निश्चितपणाने लोकांपर्यंत नेमकी सत्य परिस्थिती काय आहे ती जाणार आहे. त्यामुळे मी एक कर्तव्याचा भाग म्हणून हे पुस्तक मी या ठिकाणी लिहिलेलं आहे.
बरं, आपण जे प्रकाश जेव्हा आपण पुस्तक प्रकाशित करतो तर काही अशी विशिष्ट प्रकाशक असतात, तर आपण असले कोणते विशिष्ट कोण प्रकाशक आहेत का, त्यांच्याबद्दल सांगू इच्छिता?
नाही, आता सध्या जे आहे, सध्या मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की बारा तारखेला जे आहे आपण पुस्तक विमोचनाच्या कार्यक्रमाला यावं, त्यावेळेस आपल्याला इतंभूत प्रश्नाचे उत्तर मिळून जातील.